कविता लवकर लवकर किचनमधलं काम आवरत होती, कारण तिला आज तिच्या मैत्रिणीच्या स्नेहाच्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला जायचं होतं. कविताने घरातली सगळी कामं आवरली आणि पदराने चेहऱ्यावरचा घाम पुसत मोठा श्वास घेतला. ती खूप थकली होती. कविता तिच्या सासऱ्यांच्या औषधांची आणि खाण्यापिण्याची विशेष काळजी घेत होती. मागच्या महिन्यात जेव्हा त्यांच्या पोटात इन्फेक्शन झालं होतं तेव्हा कविताने दिवसरात्र एक करून त्यांची सेवा केली होती. रात्रभर स्वतः जागी राहून त्यांना गरम पाणी आणि औषधं देत होती. दवाखान्यात पण ती स्वतः घेऊन जात असायची. तेव्हा तिची सासू फक्त एवढंच म्हणाली होती की हे तर सुनेचं कर्तव्य असतं. त्यावेळी सासूचे बोलणं ऐकून कविता गप्प बसली. आज किचनमध्ये खूप जास्त काम होतं. तिला कुठेही जायची इच्छा नव्हती, तरी पण तिला जायला लागणार होतं. तिने तिच्या मैत्रिणीला स्नेहाला तसं वचन दिलं होतं, पण अजून तिला तिच्या मैत्रिणीच्या घरी जाण्यासाठी तिच्या सासूची परवानगी घ्यायची होती आणि त्यांच्या प्रश्नांना पण सामोरं जायचं होतं. तिची सासू त्यांच्या खोलीत बसून फोनवर त्यांच्या आवडीची गाणी लावून ऐकत बसली होती. त्यांनी कवितेला बघून न बघितल्यासारखं केलं. कविताने तिच्या सासूचे असे वागणे नोटीस केले होते, पण तिने त्याकडे लक्ष दिलं नाही. मग ती सासूच्या जवळ गेली आणि हळू आवाजात म्हणाली, सासूबाई, मी घरातली आणि किचनमधली सगळी कामं आवरली आहेत. जेवण पण टेबलवर झाकून ठेवलं आहे. हे ऐकून तिची सासू म्हणाली, मग तू हे सगळं मला का सांगत आहेस? तेव्हा कविता म्हणाली, आज मला माझ्या मैत्रिणीच्या स्नेहाच्या घरी वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला जायचं आहे. आता मी तिच्या घरी निघाले आहे. मुलं शाळेतून घरी आल्यावर त्यांना फ्रेश व्हायला सांगून काहीतरी खायला द्या. तिची सासू रागात तनतन करत म्हणाली, अगं सुनबाई, आज माझी कंबर आणि गुडघे खूप दुखत आहेत. मला उठायला पण येत नाही. त्यामुळे मी तुझ्या मुलांना खायला नाही देऊ शकत. मी कालच तुला बोलले होते की तुझ्या मैत्रिणीला तिच्या घरी येणार नाही म्हणून सांग, पण तुला बाहेर फिरायला जायला काहीतरी कारणच लागत असतं. तू तिच्या घरी गेल्यानंतर तिने सांज व्हायच्या अगोदर तर तू येऊ शकत नाहीस. संध्याकाळचा चहा पण मलाच बनवायला लागणार. आता मला घरातली कामं करायची होत नाहीत. तुझं घर आहे, तुझा संसार आहे, तुझा तू सांभाळ. माझ्याकडून कुठलीही अपेक्षा ठेवू नकोस. ही सगळी जबाबदारी तुझी आहे, माझी नाही. आणि वरून तू मलाच ऑर्डर देत आहेस. तुझं जाणं एवढंच जर गरजेचं असेल तर मुलं शाळेतून आल्यावर जा आणि संध्याकाळ व्हायच्या अगोदर घरी परत ये. तिच्या सासूचं बोलणं ऐकून कविताने आश्चर्याने त्यांच्याकडे बघायला लागली. कविताच्या लग्नाला 10 वर्ष झाली होती. आजपर्यंत कविताने तिच्या सगळ्या जबाबदाऱ्या मन लावून पार पाडल्या होत्या. कधी कुठलीही तक्रार केली नव्हती. तिच्या माहेरी कोणीच नव्हतं. तिचे आई वडील तिला सोडून देवाघरी गेले होते. ती तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. तिच्या लग्नानंतर काही वर्षातच तिच्या वडिलांचे अपघातात निधन झाले आणि तिची आई हा धक्का सहन करू शकली नाही. वडील गेल्यानंतर तिची आई सारखी आजारी राहत असायची.
आणि मग अचानक एक दिवस त्यांना झटका आला आणि त्या पण तिला सोडून गेल्या. बिचारी कविता त्या दिवशी अनाथ झाली. त्या दिवसापासून ती सासरच्या घरालाच तिचं माहेर समजून राहत होती आणि याच घराला आपलं मानून जगत होती. तिचा नवरा रमेश एका कंपनीत नोकरी करत होता. त्याला जास्त पगार मिळत नव्हता. तिच्या सासऱ्यांना जी पेन्शन मिळत होती ती त्या दोघांच्या औषधांवर आणि त्यांच्या गरजा पूर्ण करण्यात संपून जात होती. घराची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे तिने घरातल्या कामासाठी बाई पण ठेवली नव्हती. तिला असं वाटायचं की स्वतःचं घर आहे आणि घरातलं काम स्वतः करून ती कामवाल्या बाईचे जे पैसे द्यायचे आहेत ते थोडेसे पैसे पण वाचवेल. मुलं अजून लहान होती, त्यामुळे तिला नोकरी करणे पण योग्य वाटलं नाही. कविताने तिच्या सगळ्या स्वप्नांना, इच्छांना मनातच मारून टाकलं. तिने विचार केला होता की मुलं थोडी मोठी झाल्यानंतर ती पण नोकरी करेल आणि नवऱ्याला घरातल्या खर्चासाठी हातभार लावेल. तिच्या मनात असलेल्या इच्छा पण ती पूर्ण करेल. कविताने आजपर्यंत तिच्या सासूकडून आयते एक कप चहाची पण आशा केली नव्हती. ती घरातली सगळी कामं स्वतः मन लावून हसत करत होती. तरी पण तिची सासू कायम तिच्याबद्दल तक्रारच करत असायची. कविताच्या सासऱ्यांनी कितीतरी वेळा त्यांच्या बायकोला समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता. ते त्यांच्या बायकोला म्हणाले पण होते, हे बघ यमुना, सुनबाईवर घरातल्या कामांचा खूप लोड असतो. तू कमीत कमी किचनमध्ये तरी तिला थोडीशी मदत करत जा, तेवढाच तिला कामात तुझा थोडासा हातभार लागेल. नवऱ्याचं बोलणं ऐकून यमुनाताई रागात फणफणत म्हणाल्या, मी आयुष्यभर खूप कामं केली आहेत. आता मी घरातल्या कुठल्याही कामाला हात लावणार नाही. आता सुनबाई आली आहे, आता घराची सगळी जबाबदारी ती स्वतः सांभाळून घेईल. त्यांच्या बायकोचं बोलणं ऐकून तिचा सासरा गप्प बसला. त्यांना माहीत होतं जर ते जास्त काही बोलले तर घरात महाभारत उभे राहील, त्यांची बायको घरात तमाशा घालायला सुरुवात करेल. म्हणून त्यांनी बायकोला समजावायचं सोडून दिलं आणि त्यांच्या सुनेला म्हणाली, हे बघ सुनबाई, तू घरातल्या जबाबदाऱ्यांसोबत तुझ्या स्वप्नांचा, इच्छांचा पण विचार करत जा. जोपर्यंत तू स्वतःबद्दल विचार करत नाहीस तोपर्यंत दुसरं कोणीही तुझ्याबद्दल विचार करणार नाही. मुलाला पण आई तेव्हाच दूध पाजते जेव्हा ते रडून आईला दूध मागत असतं. सासऱ्यांचं बोलणं ऐकून कविता हसून त्यांचं बोलणं या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देत असायची आणि म्हणायची, बाबा असं काहीच नाही. आज पहिल्यांदा कविताने थोडा वेळ तिच्या स्वतःसाठी, तिच्या मैत्रिणीच्या आनंदासाठी मागितला होता. लग्नानंतर कविताने तिच्या मैत्रिणींना भेटायचं सोडून दिलं होतं, कारण तिला घरातल्या कामातून वेळच मिळत नसायचा. त्यामुळे ती कधी कुठेच बाहेर जात नव्हती. आता 2 महिन्यांपूर्वी तिची मैत्रीण स्नेहा तिला बाजारात भेटली होती. कविता पण घरातले सामान आणण्यासाठी बाजारात गेली होती आणि तिथेच दोघींची भेट झाली.
तेव्हा स्नेहा तिला म्हणाली, आता मी या शहरात राहणार आहे. तिने या शहरात घर बांधलं आहे. दोघी मैत्रिणींनी एकमेकींना फोन नंबर घेतले आणि त्यानंतर दोघींचं फोनवर बोलणं व्हायला लागलं. त्यानंतर दोघी कधी कधी बागेत भेटायच्या. त्या दोघींनी एकमेकींना मनातलं सांगितलं. तेव्हा कविता अचानक रडायला लागली. ती स्नेहाला म्हणाली, स्नेहा, मी लग्नानंतर कधीच स्वतःसाठी म्हणून जगले नाही. मला असं वाटत आहे की मी मशीन आहे जी फक्त चालत आहे. तेव्हा स्नेहा तिला म्हणाली होती, कविता, तू जर स्वतःला हरवलंस तर कधीच दुसरे तुला शोधू शकणार नाहीस. काल स्नेहाने तिला फोन करून सांगितलं होतं की उद्या माझ्या घराची वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे, तू तुझ्या सगळ्या कुटुंबासोबत माझ्या घरी नक्की ये. मी तुझं काहीच कारण ऐकून घेणार नाही. तेव्हा कविता म्हणाली, अगं स्नेहा, मुलांच्या शाळेत टेस्ट चालू आहेत आणि ते ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेले आहेत, त्यामुळे ते तुझ्या घरी येऊ शकणार नाहीत. तेव्हा स्नेहा म्हणाली, मला काही माहीत नाही, तुला काहीही करून माझ्या घरी यायचं आहे. तिने खूप आग्रह केल्यानंतर कविताने तिच्या घरी जायला होकार दिला होता. ती एकटी थोड्या वेळासाठी पूजेला नक्की येऊन जाईन. पण तिच्या सासूंचं बोलणं ऐकून कविता आज खूप दुःखी झाली होती. तिने कधीच तिच्या आनंदाचा विचार केला नव्हता. ती स्वतःच्या अगोदर दुसऱ्यांचा विचार करत होती आणि हीच तिची सगळ्यात मोठी चूक होती. पण आज तिने तिच्या मनात पक्कं केलं होतं की आजपासून ती स्वतःसाठी पण विचार करणार आहे. कविताच्या हळूहळू लक्षात यायला लागलं होतं की जर ती स्वतःसाठी उभी नाही राहिली तर तिची ओळख, तिचं अस्तित्व ती कुठेतरी हरवून जाईल. त्यामुळे तिने निश्चय केला होता की इथून पुढे आठवड्यातले 2 दिवस स्वतःसाठी नक्की काढणार. मग ते मैत्रिणींना भेटण्यासाठी असो किंवा मंदिरात जाण्यासाठी असो, तो दिवस फक्त तिचा स्वतःचा असणार आहे. तिने घेतलेला हा निर्णय तिचं आयुष्य बदलणार होता. तिचे सासरे बरोबर बोलत होते. जोपर्यंत आपण स्वतःवर प्रेम करत नाही, स्वतःची किंमत करत नाही, तोपर्यंत दुसरा आपल्या चांगुलपणाचा गैरफायदा घेत राहणार. आज कविताला समजून चुकलं होतं की घरातल्या लोकांच्या आनंदासोबत स्वतःच्या आनंदाचा विचार करणं हे पण आपलंच कर्तव्य आहे. काहीतरी विचार करून ती मनातल्या मनात हसायला लागली आणि तिच्या सासूला म्हणाली, ठीक आहे सासूबाई, मुलं जेव्हा शाळेतून घरी येतील तेव्हा मी त्यांना माझ्यासोबत घेऊन जाईन. आणि हो, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. मी आज रात्री स्नेहाच्या घरी राहणार आहे. उद्या रविवार आहे, त्यामुळे मुलांच्या शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे उद्या रात्रीपर्यंत घरी परत येईन. हे ऐकून तिची सासू रागात डोळे मोठे करून तिच्याकडे बघत म्हणाली, सुनबाई, तू हे काय बोलत आहेस? तू आज रात्री तुझ्या मैत्रिणीच्या घरी राहणार आहेस?
कविता म्हणाली, हो सासूबाई, असं म्हणत तिथून जायला लागली. तशी तिची सासू चिडचिड करत म्हणाली, अगं सुनबाई, मग आज रात्रीचं जेवण कोण करणार आहे? हे ऐकून कविता म्हणाली, ते मला काही माहीत नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही बनवा किंवा मग बाहेरून ऑर्डर करा. हे ऐकून तिची सासू रागात म्हणाली, सुनबाई, तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना? कविता म्हणाली, सासूबाई, माझा मेंदू पहिला खराब झाला होता, आता ठीक झाला आहे. या अगोदर मी स्वतःबद्दल, माझ्या आनंदाबद्दल कधीच विचार करत नव्हते, पण इथून पुढे मी माझ्या सुखाचा विचार करणार आहे. इथून पुढे आठवड्यातला एक दिवस मी स्वतःला देणार आहे. त्या दिवशी मी माझ्या इच्छा पूर्ण करणार, बाहेर मैत्रिणींना भेटायला जाणार, त्यांच्यासोबत फिरायला जाणार. मी पण माणूस आहे, मला पण मन आहे, माझ्या पण काहीतरी इच्छा आहेत ज्या आत्तापर्यंत मी मनात दाबून ठेवल्या होत्या. मी काही तुमच्या तालावर नाचणारी बाहुली नाही. मी स्नेहाच्या घरी जाण्यासाठी तयार व्हायला खोलीत जात आहे. मुलं शाळेतून घरी आली की त्यांना घेऊन मैत्रिणींच्या घरी जायला निघेन आणि मी आज नाही तर उद्या संध्याकाळी घरी परत येणार आहे. असं म्हणत सासूकडे बघत कविता तिच्या सासूच्या खोलीतून बाहेर निघून गेली. तिचे सासरे बाहेर उभे राहून सासू सुनेचं सगळं बोलणं ऐकत होते. सुनेला असं स्वतःसाठी बोलताना बघून त्यांच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आलं. त्यांच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत होतं की जणू ते बोलत आहेत की हे काम तू खूप अगोदर करायला हवं होतं. कविताची सासू सुनेचं असं बोलणं ऐकून अचंबित झाली. त्यांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. तेवढ्यात त्यांचा नवरा त्यांना टोमणा मारत हसत म्हणाला, आज सुनबाईने अगदी योग्य निर्णय घेतला आहे. जर सरळ सांगून समोरच्या माणसाला कळत नसेल तर मग वाकड्या शिरायलाच लागते आणि आज सुनबाईने पण तेच केलं आहे. हे काम तिने खूप अगोदर करायला हवं होतं. चल असू दे, झालं गेलं गंगेला मिळालं. नवऱ्याचं बोलणं ऐकून यमुनाताईंना नवऱ्याचा खूप राग आला. त्या रागात त्यांच्या नवऱ्याला म्हणाल्या, तुम्ही मला सुनावत आहात? तुम्ही बघितले नाही का सुनबाई माझ्याशी कसल्या भाषेत बोलत होती? तिने असं करायला हवं होतं का? मला असं वाटत आहे की सुनबाईला पण पंख फुटायला लागले आहेत. मी पण तिची सासू आहे, तिचे पंख मी कापल्याशिवाय गप्प बसणार नाही. हे ऐकून त्यांचा नवरा हसत म्हणाला, यमुना, असं होऊ नये की तुझं हे स्वप्न स्वप्नच बनून राहील. त्यांची बायको चिडून नवऱ्याला म्हणाली, म्हणजे नक्की तुम्हाला म्हणायचं तरी काय आहे? स्पष्ट समजेल असं सांगा, कोड्यात बोलायची गरज नाही. कविताचा सासरा त्यांच्या बायकोला म्हणाला, यमुना, तुझ्या सासूपणाला कंटाळून सुनबाई तुझ्या मुलाला आणि नातवंडांना घेऊन हे घर सोडून उडू नये. ती गेल्यानंतर मग तू काय करशील? हे ऐकून यमुनाताई घाबरत म्हणाल्या, असं कधीच होणार नाही. माझा मुलगा मला सोडून कुठेही जाणार नाही. तो बायकोसाठी स्वतःच्या आईला सोडून कधीच जाणार नाही.
त्यांचा नवरा म्हणाला, यमुना, तू हे बोलत आहेस, तू तुझी वेळ विसरलीस का? तुझ्या हट्टापुढे मला पण माझ्या आईला तुझ्यासाठी सोडायला लागलं होतं. तू पण माझ्या आईच्या त्रासाला कंटाळून मला वेगळं राहायला मजबूर केलं होतंस आणि हे तुला चांगलंच माहीत आहे. मी त्यावेळी तुझी साथ का दिली हे तुला चांगलंच माहीत आहे, कारण त्यावेळी तू नाही तर माझी आई चुकीची होती. पण आता यावेळी तू चुकीची आहेस, सुनबाई नाही. तू तुझ्या सुनेसोबत पण तेच करत आहेस जे काही वर्षापूर्वी माझ्या आईने तुझ्यासोबत केलं होतं. आज त्याच चुकीची तू पुनरावृत्ती करत आहेस. तुझ्यामुळे मुलाने आणि सुनेने घर सोडलं तर मी पण त्यांच्यासोबत जाईन. मग तू एकटी या घरात राहून घरावर हुकूम चालवत बस. यावेळी त्यांचा नवरा खूप कठोर स्वरात बोलला. नवऱ्याचं बोलणं ऐकून यमुनाताई खूप घाबरून गेल्या. त्या पटकन म्हणाल्या, नको नको, मी ती चूक कधीच करणार नाही. मी माझ्या अहंकारात माझ्या नात्यांचं महत्त्व विसरून गेले होते. मी कधीच सुनेला मुलगी समजले नाही. आता मी तिच्यावर मुलीसारखं प्रेम करेन. मी माझ्या मुलांपासून वेगळी राहू शकत नाही. आत्ता मी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करेन. घराच्या कामात सुनबाईला मदत करेन, म्हणजे तिच्यावर घराच्या कामाचा जास्त ओझं पडणार नाही. मला माझ्या चुकींची जाणीव झाली आहे. आता मी माझ्या नात्यांना सांभाळून ठेवणार आहे. मी तीच चूक करायला निघाले होते जी काही वर्षापूर्वी माझ्या सासूने माझ्याशी केली होती. मी माझ्या अहंकारात नात्याचे महत्त्व विसरले होते. आता अशी चूक परत कधीच करणार नाही. प्लीज तुम्ही मला माफ करा. हे ऐकून त्यांचा नवरा कडक आवाजात म्हणाला, यमुना, तुला वेळ राहताच तुझ्या चुकीची जाणीव झाली आहे. तू नात्यांचं महत्त्व समजले आहेस, याचा मला खूप आनंद आहे. तू माझी नाही तर सुनबाईची माफी मागावी. तू माझ्यासोबत नाही तर सुनबाईसोबत चुकीची वागली आहेस. नवऱ्याचं बोलणं ऐकून त्या खोलीतून बाहेर जायला लागल्या. तसा त्यांच्या नवऱ्याने आश्चर्यचकित होऊन विचारलं, आता यावेळी तू कुठे निघाली आहेस? यमुनाताई हसत म्हणाल्या, स्वतःची चूक सुधारण्यासाठी मी सुनबाईजवळ निघाले आहे. मी माझ्या स्वार्थापुढे नाती विसरले होते. यमुनाताईंनी त्यांच्या फोटोचा जुना अल्बम काढला आणि त्या फोटो बघायला लागल्या. एका फोटोत त्या त्यांच्या सासूच्या सोबत उभ्या होत्या. चेहऱ्यावर तोच उदासपणा होता, दुःखी भाव होते. त्यांना आठवलं की सासरी त्यांच्या सासूच्या त्रासाला कंटाळून त्यांनी कसे रडून रडून दिवस काढले होते. मग अचानक त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्यामध्ये पण त्यांच्या सासूची प्रतिमा दिसत आहे. मग त्या सुनेच्या खोलीत गेल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, मी विसरलंच होते की कधी काळी मी पण एक सून होते, पण आज तू जे केलंस त्यामुळे माझी मलाच लाज वाटायला लागली आहे. मी तुझी माफी मागते, मला माफ कर. आजपासून आपण दोघी मिळून घरातली सगळी कामं करत जाऊ, अगदी एका आई मुलीसारखे. सासूचं बोलणं ऐकून कविताचे डोळे पाण्याने भरून आले.
पण आता जे डोळ्यात पाणी होतं ते दुःखाचं नाही तर आनंदाचं होतं. तिने सासूला मिठी मारली आणि म्हणाली, सासूबाई, मला फक्त हेच हवं होतं, तुमचं प्रेम, आधार, आपलेपणा. अजून मला तुमच्याकडून दुसरं काहीच नको आहे. मला फक्त तुमच्याकडून आईसारखं प्रेम हवं आहे. तिची सासू म्हणाली, लवकर तयार हो आणि मुलांना घेऊन आनंदाने तुझ्या मैत्रिणीच्या घरी जा. इथली काळजी करू नकोस. मी स्वतः आमच्या दोघांचं जेवण बनवते. कविता आनंदाने मुलांना घेऊन स्नेहाच्या घरी निघून गेली. तिच्या सासूने आज पहिल्यांदा जाताना तिच्याकडे प्रेमाने बघितलं. कविताचे सासरे खुर्चीत बसून हसत होते आणि मनात म्हणाले की आता खरंच घराला घरपण आलं आहे. आता हे घर घर असल्यासारखं वाटायला लागलं आहे. एका स्त्रीने तिच्या आत्मसन्मानासाठी आणि तिच्या आनंदासाठी उचललेलं पहिलं पाऊल फक्त तिचं सगळं आयुष्य बदलून टाकत नाही, तर सगळ्या कुटुंबाला नवीन दिशा देऊ शकते.